ज्यावेळी आपल्याला आपलं कर्तव्य हे ओझं वाटायला लागतं त्यावेळेला आपले विचार चुकीच्या दिशेने गेले आहेत हे नक्की समजून घ्यावं. आपला स्वतःचा वैचारिक गोंधळ होतो, आपण आपल्या घरामध्ये वैचारिक गोंधळ निर्माण करतो, आपण आपल्या सकल समाजामध्ये सुद्धा वैचारिक गोंधळ निर्माण करतो. कारण जबाबदारी ही आपण घेऊनच जन्माला आलेलो आहोत. जन्मगत जबाबदारी अथवा कर्मगत जबाबदारी हे आपलं कर्तव्य आहे, हे आपलं महत्त्वाचं कर्म आहे आणि हे आपण केलंच पाहिजे. ते आपलं ओझं नाही आहे, ती आपली एक आत्मिक जबाबदारी आहे, वैयक्तिक जबाबदारी आहे. हे विसरलं गेल्यानंतर मग या प्रकारचा वैचारिक गोंधळ निर्माण होतो. ती व्यक्ती दुभंगते, ते घर दुभंगतं, तो समाज दुभंगतो आणि एक केऑस निर्माण होतो.